धन्यवाद भूषण. खरं तर सयाजी शिंदे माणूस म्हणून किती चांगले आहेत आपल्याला माहिती आहे, पण पडद्यावरच्या त्यांच्या अनेक खलनायकी भूमिका मनात ठसल्यामुळं नाही म्हणलं तरी त्यांच्या शेजारी बसायचं टेन्शन येतं, तर सांभाळून घ्या सयाजी सर. बंदूक आणि बिर्याणीपेक्षा घराला प्राधान्य देणारे, गल्लीत गोंधळ न घालणारे आणि दिल्लीत मुजरा करण्याचा डांबीसपणा करण्यापेक्षा निष्ठावान रसिकांना मुजरा करण्याचं भान असलेले, दाक्षिणात्य चित्रपटांसाठी लकी चार्म असलेले आणि तिथल्या बॉक्स ऑफिसच्या खणखणाटामागचं चलनी नाणं असलेले, तिथल्या बॉस, मिस्टर परफेक्ट, रूलर अशा कितीतरी दाक्षिणात्य चित्रपटांची नावं ज्यांच्यासाठी विशेषणं म्हणून सुद्धा लागू होऊ शकतात असे, आणि खलनायकी भूमिका करत असले तरी स्वतःच्या माणूसपणामुळं अनेकांसाठी नायक असलेले आणि ज्यांच्या भूमिकांमुळं हिरवट वाटत असले तरी झाडांवरच्या प्रेमामुळं मनात अखंड ऋतू हिरवा फुलवणारे, सामाजिक भान असलेले, कवी मनाचे, कुठल्याही भूमिका पार पाडू शकणारे नटश्रेष्ठ, सातारचं पाणी आणि मुंबईची व्यावसायिकता यांचं मिश्रण असलेले सदा सतेज अभिनेते, सामाजिक कार्यकर्ते आणि विचारशील चिंतनशील आस्वादक सयाजी शिंदे. जोरदार टाळ्यांनी आपण सयाजी शिंदे यांचं स्वागत करूया. खरं तर पुरुषांचं उत्पन्न आणि स्त्रियांचं वय विचारू नये असं म्हणतात, तर सयाजी शिंदे दाक्षिणात्य चित्रपटांमध्ये काम करत असल्यामुळं त्यांचं उत्पन्न विचारतच नाही, पण त्यांचं वय मात्र मला नक्की सांगायला आवडेल. आपल्या पुढं उभा बसलेला हा सदा सतेज अभिनेता आहे, 65 वर्षांचा. सयाजी सर, पहिला प्रश्न मला तुम्हाला हाच विचारायचा आहे की तुमच्या या सदा सतेज राहण्यामागचं रहस्य काय?
काही चुकीच्या गोष्टी करत नाही, काही चांगल्या गोष्टी करतो. वेळेवर झोपायचं, वेळेवर जेवायचं, वेळेवर उठायचं, साध्या साध्या गोष्टी आहेत. आणि भरपूर काम करतो, त्यात आनंद मिळतो. त्यामुळे आपल्याला असं वाटतं की तेसलं काय डोक्यात नाही माझ्या वय काय होतं आणि त्यांनी काय होतं वगैरे. चांगलं,
कुठलाही ताण न घेणं. सयाजी सर, एप्रिल महिन्यात तुमच्याबाबतची एक बातमी आली की
श्रीमंतीची व्याख्या मी नेहमी एवढीच सांगतो की सकाळी उठल्यावर चांगला श्वास घेतला ना की तो श्रीमंत. ज्याला सकाळी उठल्या उठल्या श्वास नाही घेता आले की तो दरिद्री, संपलं आयुष्य ना. त्यामुळे आपल्याला झोपेत पण कोण जगवतो तर ऑक्सिजन जगवतो, मग ते झाड असतं. त्यामुळे त्यात काय एवढी मोठी गोष्ट नाही ते. नेहमी करोडपती आणि आकडेवारीतच स्वतःला जमलं तर तसं नाही होत ना. त्यामुळे आपले फंडे एकदम क्लिअर आहेत, त्यामुळे काही त्रास नाही. असं कारण असावं, त्यामुळे मला चिंता जास्त नसेल, भीती जास्त नसेल.
2 महिन्यापूर्वी तुमच्याबाबत एक बातमी आली की तुमच्या हृदयावर शस्त्रक्रिया झाली आणि अक्षरशः अनेकांच्या हृदयाचा ठोका चुकला. तर आता तुमचं हृदय आणखी तरुण झालेलं आहे, तर या तरुण हृदयामध्ये सध्या काय धडधडत आहे?
<laughs> नाही, माझे डॉक्टर मित्र आहेत सोमनाथ साबळे. आम्ही एका विराटगड डोंगरावर चालायला गेलो होतो. तेव्हा असं म्हटलं की 20 वर्षाची मुलं अशी पळत चालली होती. तर म्हटलं आपण पण पळायला पाहिजे, पण होत नाही रे. तो म्हणतो अरे या वयात पळायला 20 वर्षाच्या मुलाशी कुठे कॉम्पिटिशन करतो. त्याच्यानं म्हटलं चल आपण चेक करू. चेक केल्यानंतर एक क्लॉट होता, तर तो क्लॉट काढायचा का, तर काढूया म्हटलं. तर अरे म्हणले हा फार डॅमेज केला असता तुला पुढे. तर योगायोगाने मी चेक केलं म्हणून बरं झालं. तर ती बातमी होती की सगळ्यांनी वेळेवर चेक करा, म्हणजे कसं येणारा संभाव्य धोका टळू शकेल, एवढंच त्यातनं ते झालं होतं. पण आता काही नाही, मला तेव्हा पण काय वाटलं नव्हतं, आता पण काय वाटलं नव्हतं. आहे तो दिवस चांगला घालवायचा आहे, आनंदात घालवायचा आहे आणि जेवढं चांगलं करता येईल तेवढं करायचं आहे, एवढंच ठेवलं की डोक्यात काय बाकी प्रॉब्लेम नाही.
म्हणजे तुमचं हृदय तरुण आहेच, फक्त ते तरुण आहे याचं भान देण्यासाठी ती एक घटना झाली असेल. सयाजी सर, महाराष्ट्राचा ट्री मॅन अशी आता तुमची ओळख झाली आहे. महाराष्ट्राचा ट्री मॅन की झाडं लावण्यासाठी तुम्ही अनेक गोष्टी करत असता. सह्याद्री देवराईसारखी संस्था तुम्ही स्थापन केली, अनेक वेगवेगळे उपक्रम तुम्ही राबवत असता, अनेक लोकांना त्याच्यासाठी प्रवृत्त करत असता. तर हे जे सगळं पर्यावरणाचं भान तुमच्यामध्ये आहे, तर त्याचं बीज तुमच्यामध्ये कसं काय रुजलं?
मी तुम्बारा नावाचं एक नाटक, हे पुस्तक बाहेर काउंटरवर ठेवलं आहे. प्रसाद बाबर आणि तेजस्विनी बाबर तिकडे आहेत, त्यांचे नंबर पण घ्या. त्या पुस्तकामध्ये मी असं एकदा चुकून ॲक्सिडेंटली माझ्यावरून लिखाण झालं होतं, त्याच्यामध्ये मी असं म्हटलं होतं की माणूस माणूस कधी बनला, जेव्हा त्याने झाडं तोडली आणि शेती करायला सुरुवात केली, आणि मग असा हजारो वर्षाचा पिरियड गेला आणि आता परिस्थिती अशी आहे की त्याला आता घरं पाडून झाडं लावायला लागतील, अशा टोकाला येऊन तो थांबलाय. असा त्याच्यात एक मतितार्थ असलेली ती गोष्ट आहे माणसाच्या हव्यासाची. तर ते एक डोक्यात होतं. आणि माहीत नाही, एक वर्षी असं दुष्काळ पडला होता 2016 साली, तेव्हा म्हटलं की एका गावात जाऊन आपण चांगलं काम करूया. तर श्रीमंती म्हणजे किती, 400 कोटी, 500 कोटी, 1000 कोटी असंच बोललं जातं ना. तर खरं तर वय किती, आपण करणारं काम किती आहे, आपला आवाका किती आहे, याच्यावर मोजलं जावं. तर त्यातून गेलो होतो आणि त्या गावात झाड नव्हतं आणि मीटिंगमध्ये बोलत असताना मला तिथे सुचलं की इथं झाड का नाही आहे. आणि मग मी असं म्हटलं की या गावात झाडं आपण लावूया आणि इथूनच सुरुवात करूया. तर प्रत्येक गावात प्रत्येक ठिकाणी देशी झाडं भयंकर कापली गेलीत आणि त्यातून मुद्दा उठला की आपल्याकडे परदेशी झाडं, परदेशी म्हणण्यापेक्षा पक्ष्यांना न आवडणारी झाडं, आपल्या पर्यावरणाला योग्य नसलेली झाडं कशी जास्त वाढत आहेत, तर ती का कशी नसली पाहिजे, कमी असली पाहिजे, तर ही कशी जास्त असली पाहिजेत, यातून तो मुद्दा सुरू झाला. आणि मग आम्ही त्या गावात सुरुवातीलाच एक 3500 झाडं हैदराबादवरून मागवली आणि मग ती वाढवली आणि मग ती आता जवळजवळ 30-40 फुटाची झाडं झालीत आता 2024ला. असं सगळ्या ठिकाणी झालंय. असा तो मुद्दा सुरू झाला आणि तो मग समविचारी लोक जास्त भेटत गेले, त्यांच्याबरोबर काम करत गेलो आणि वाढत गेले ते.
तुमच्यात हे पर्यावरणाचं बीज रुजलं तर त्याच्यामध्ये तुमच्या पालकांचा वाटा किती होता? म्हणजे तुम्ही तुमच्या आईचे अनेक अनुभव प्रसंग सांगितलेत की त्यांनी तुमच्यामध्ये सामाजिक भान रुजवायला किती मदत केली, पण हे पर्यावरणाचं भान रुजण्यासाठी तुमचं पालकत्व तुमच्यासाठी किती उपयोगाचं ठरलं?
आपण कसं 50-50% असतो. आपण जगण्यातनं एक 50% शिकत असतो आणि संस्कारातनं आई वडिलांना अनुवंशिकतेनं 50% शिकत असतो आणि त्यातून व्यक्तिमत्व असं घडत असतं. तर माझ्या आई वडिलांची जी पिढी होती ना, त्या पिढीची नैतिकताच खूप चांगली होती आणि ती फक्त माझ्या आई वडिलांतच नव्हती, त्या काळातल्या सगळ्यांच्यामध्ये तो भान होतं, प्रेम होतं आणि निसर्गाबद्दल खूप प्रेम होतं, गुराढोरांबद्दल खूप प्रेम होतं. म्हणजे बेंद्राला बैलाला मेलेल्या बैलाचं समाधी जिथं असायची त्याला नैवेद्य दिल्याशिवाय आपण नैवेद्य खायचा नाही. इथपासून मी कितीतरी ह्या बेंदूर झाला काल ना, लहानपणी मला आठवतंय भर पावसात तो आमचा समऱ्या नावाचा बैल होता, त्याला पुरला होता आणि त्याचे शिंग वरती होते. तर त्या पावसात पण आईनं मला पहिलं त्याला नैवेद्य दाखवून त्याच्या पाया पडून ये आणि मग आपण खायला घ्यायचं, असे ते दिवस होते ना. आहे ते आता खूप बदलत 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 गेलेत आपण.
पण याला जोडून खरं मला पुढचा प्रश्न विचारायचा आहे की आता सध्याचे जे पालक आहेत तर त्यांनी त्यांच्या मुलांमध्ये हे जे पर्यावरणाचं सामाजिक भान आहे ते रुजण्यासाठी कशा प्रकारचे संस्कार मुलांना दिले पाहिजेत, कशा प्रकारे मुलांशी संवाद साधला पाहिजे असं तुम्हाला वाटतं एक पालक म्हणून?
मला मुलांना आता शिकवायचे दिवस कसे अवघड झालेत असं वाटतं. पण मला वैयक्तिक लेवलला मी असं सांगतो की म्हणजे TV आणि ह्या सगळ्या प्रकारांवर आपल्याला जो मारा होतो, जे प्रॉडक्टचा मारा होतो, ज्या जाहिरातींचा मारा होतो, त्याच्यामध्ये खूप वाहून जायला होतं. आणि या गॅजेट तुमच्या हातात आल्यामुळं तुमच्यावरून निसर्ग खूप लांब चालला आहे आणि ते जगणं अनुभवणं ते खूप लांब चाललं आहे. तर मी यावर्षी असा प्रश्न सुरू केला आहे, माझ्या डोक्यात आलं की रयत शिक्षण संस्थामध्ये 5 लाख विद्यार्थी आहेत, तर यावर्षी आम्ही त्यांना एक सह्याद्री देवराईची एक पिशवी बनवतोय आणि त्यांना एक बी देतोय.
ओके.
तर त्यांनी पुढल्या 15 ऑगस्टला येताना 1 ते 15 ऑगस्टमध्ये 5 लाख पिशव्या आणि 5 लाख बिया द्यायचा प्लॅन केलाय.
वा.
आत्ता 15-20 प्रकारच्याच बिया देतोय, तेवढी रोपं त्यांनी फक्त बनवून आणून द्यायची.
बर.
मग ती कुठे लावायची, शासनाचा कसा सहभाग घ्यायचा, गावाचा कसा घ्यायचा, मंदिरांचा कसा घ्यायचा आणि देवरायांचा कसा घ्यायचा, हा पुढचा प्रश्न आहे. तसंच सांगली जिल्ह्यामध्ये पण आता ते सुरुवात केली आहे. तृप्ती दोडमिसे नावाच्या CEO आहेत जिल्हा परिषदेच्या, तर त्यांनी पण ते मनावर खूप घेतलंय आणि सगळ्या मुलांपर्यंत त्या पिशव्या आणि बिया पोहोचवण्याचा प्रयत्न चालला आहे. पण हे सगळं करत असताना योजना खूप आपल्या मनात चांगली येते, प्रॅक्टिकल करताना खूप अडचणी येतात आणि सगळ्यांना पटवण्यामध्ये वेळ खूप द्यावा लागतो ह्या गोष्टीसाठी. आणि मग नेहमीच ओरड असते की पैसे नसतात आणि ज्यांना गावात किंवा काय मदत करायला द्यावी तर त्यांना असं वाटतं की मग बी पण द्यावं, माती पण द्यावी, झाड पण द्यावं, त्याचा सांभाळ पण त्यांनी करावा, पाण्याची पण व्यवस्था त्यांनी करावी. आणि हे करताना त्यांना असं वाटतं की ह्यांना बहुतेक फुकट मिळतंय म्हणून हे विनाकारण आपल्याला आपल्याला करतायत, त्यांचा काहीतरी स्वार्थच असला पाहिजे, असं कोण कशाला करेल, अशा भावनेतनं पुढे जायचं असतं.
हां.
पण मला असं वाटतं की मुलांच्या डोक्यात मनात झाड लावायचं हे आता मी जास्त मनावर घेतलंय.
हां. वा वा.
आणि त्यांनी एक बी, मुलांना बियाच माहिती नाहीत, शिक्षकांना बियाच माहिती नाहीत, आपल्याला 10 बिया ओळखता येत नाहीत, आपल्याला 10 पानं ओळखता येत नाहीत, आपल्याला 10 पक्ष्यांची नावं माहिती नाहीत, पण मुलांना 10 गाड्यांची नावं माहीत असतात, ब्रँडची माहिती असतात. तर हे कसं रुजलं पाहिजे, तर लहानपणीच त्यांना शाळेत बिया खेळायला दिल्या पाहिजेत.
हो.
आणि ह्या जर बिया आपण 50 विद्यार्थी असतील आणि 50 प्रकारच्या बिया त्यांना आपण दिल्या तर 50 रोपं तयार होतील. ही रोपं तयार होताना त्यांच्यात आपोआप चर्चा होईल की वेल आहे, गवताचा प्रकार आहे, झुडपाचा प्रकार आहे, आयुर्वेदिकचा आहे, वृक्ष आहे, फळ झाड कुठलं आहे, ह्याची चर्चा आपोआप होईल आणि एक वर्षात ते रोप आणून देतील.
वा.
मग त्याच्यावर शासनानं किती मदत करावी, शाळेनं कसं त्याच्यात इन्व्हॉल्व्ह व्हावं आणि आपण सगळ्यांनी कसं त्यात सपोर्ट करावा, याच्यासाठी धडपड चालू आहे. यावर्षी हा प्रोजेक्ट किमान 10 लाख विद्यार्थ्यांपर्यंत न्यायचा आहे. पुढल्या वर्षी तो अजून नेईन. आता त्याच्यासाठीच जुळवाजुळव चालू आहे.
ओके. आम्ही सकाळ स्वास्थ्यमच्या उपक्रमामध्ये सुद्धा महाराष्ट्रभर झाडं लावण्याचा संकल्प करतोय. तर तुम्ही हा जो उपक्रम गेली अनेक वर्ष राबवताय त्यालाच या उपक्रमाची एक जोड नक्की सांगता येईल. आणि तुम्ही असं म्हटलात की लहान मुलांमध्ये झाडांचं बीज रुजलं पाहिजे, म्हणजे लहान मुलांना आपण मातीचा गोळा असं आपण म्हणतो, तर या मातीच्या गोळ्यामध्ये हे पर्यावरणाचं बीज सुद्धा रुजलं तर कितीतरी चांगली पुढी हरित पिढी तयार होईल. तुम्ही अनेक वर्ष हे पर्यावरणाबाबत काम करताय, अनेक निरीक्षणं तुमची आहेत. तर महाराष्ट्रातल्या पर्यावरणाबाबत किंवा एकूण झाडांच्या स्थितीबाबत तुमचं निरीक्षण काय आहे की कुठली गोष्ट सध्या महाराष्ट्राला भेडसावते आहे की पर्यावरणाची झीज असेल किंवा लोकांमध्ये झाडं न लावण्याबाबतची सवय असेल, कुठली गोष्ट तुम्हाला प्रकर्षानं जाणवते सध्या?
आता बघितलं तर आपण 2016ला एक मोठं भांडण केलं. भांडण म्हणण्यापेक्षा एक ती 33 कोटी झाडं लागणार होती, तेव्हा आपण म्हटलं की ही परदेशी झाडं आणि परदेशी बिया आणि कागदावरचे प्लांट जास्त आहेत. पण त्यात खरे खोटेपणा शोधण्याचा भाग न जाता त्यातून एक झालं की त्यामुळं एक अध्यादेश निघाला की सरकारी नर्सरीमध्ये किंवा बाहेर सुद्धा देशी झाडंच तयार केली पाहिजेत आणि लावली पाहिजेत.
वा
म्हणजे 2016ला 1 कोटी 37 लाख रोपं महाराष्ट्रात फक्त गुलमोहरची होती.
वा.
आणि मग रेंट्री असेल, पटापटा वाढणारी झाडं असतील, तर तो एक भाग आपल्याला त्याच्यामुळं करता आला की देशी झाडं सुरू झाली आपल्याकडं.
हम्म.
अर्थात झाडं म्हणजे नेहमी पर्यावरणवादी शास्त्रज्ञ असं बोलतात की मोठी झाडं, असं नाही. आपण गवत, वेली, झुडपं, आयुर्वेदिक झाडं, सगळ्या सगळ्या झाडाचा म्हणतो किंवा देशी झाडं. देशी झाडं म्हणजे काय, तर आपल्या पर्यावरणाला योग्य असलेली सगळी झाडं. देशी परदेशी त्यात काय नसतं.
हा.
तर असं आहे. आणि ही जी म्हणजे देशाचं दुर्दैव असं की रस्ते विकासामध्ये करोडो झाडं ही ट्रान्सप्लांट होण्यासारखी झाली नाहीत.
हम्म.
आणि आता चंद्रकांत पाटील म्हणले, नितीन गडकरी म्हटले, परंतु सिस्टीम नाही आहे तशी.
हम्म.
सिस्टीमला अजून ते पचलेलं नाही आहे.
हम्म.
म्हणजे किती म्हटलं की बाबा आपण, मी म्हटलं की कोल्हापूर ते रत्नागिरीचा रस्ता आम्ही ती झाडं करतो किंवा परभणीची झाडं दाखवली, पण तिथं 400 झाडं विनाकारणच कापली गेली होती.
हम्म.
आम्ही 25 झाडापर्यंत पोहोचलो.
हा.
किंवा आता सातारला एक कोरेगावच्या रस्त्यात इतकी झाडं गेली, असं गोड बोलले, गोड बोलले, अधिकारी बोलले, कॉन्ट्रॅक्टर बोलले आणि परस्पर आमच्या झाडं ते कापून टाकली. तर हे दुर्दैव आहे. आणि याच्यात काय होतं की ज्यांचं त्याचं सगळ्यांचंच बरोबर असतं. आपण खूप किती काळजी केली तरी प्रॅक्टिकली तिथपर्यंत पोचायला अधिकार नसतात आपल्याकडे काही.
हम्म.
अधिकाऱ्यांना म्हणजे मंत्रालयातनं पण असं सांगितलं जातं की ठीक आहे, जास्त लक्ष देऊ नका त्यांच्याकडे, तर मुद्दा असला तरी पटपट कामं करून घ्या. आणि त्यांना एक बंधन असतं की एवढ्या दिवसात एवढं काय झालंच पाहिजे.
हम्म.
त्याच्यामध्ये भयंकर देशी झाडं, 200 वर्षाची झाडं जी परत जन्मात आपल्याला बघायला मिळणार नाहीत, अशी झाडं खूप गेलीत, खूप जात आहेत.
हो.
पण अजून माझ्याकडे काय तसा अधिकार नाहीत.
हम्म.
अगदी तुम्ही देशी झाडं गरज इतकी फायद्याची आहे, त्यामुळे ती इतकी कापली गेलीत की समजा आरे कॉलनी असेल किंवा जंगल असेल, त्यातली चांगली झाडं ही जंगलातली किती नाहीत, अगदी ज्याचा काही उपयोग नाही अशीच झाडं टिकायला लागलीत, बाकीची सगळीच तोडून टाकलीत.
हम्म. हम्म.
म्हणून आपण प्रयत्न करतो की ती देशी झाडं सगळीच्या सगळी परत लागली पाहिजेत आणि ती मुलांच्या मध्ये जर लागली तर कदाचित 30-40 वर्षांनी खूप फरक पडेल.
हम्म. हा. हम्म.
पण आत्ता 40 ठिकाणी आपलं काम चालू आहे, तर त्या 40 ठिकाणी सगळी देशी झाडं लावून आपण, म्हणजे मस्केवाडीचा असा अनुभव आहे, टोकाईगडचा असा अनुभव आहे की जिथं ज्या 60-70 वर्षी एकही झाड नव्हतं तिथं आज 25,000 झाडं, की तिथं आता एकट्यानं जाणं मुश्किल आहे.
हो.
या 8-10 वर्षातला असा परिणाम झाला आहे. असं पद्धतीने आपण काय म्हणतात त्याला की जास्त दाखवेगिरी हा हे करण्यापेक्षा आपण प्रत्यक्ष काम करण्याचा विषय आहे.
प्रमोट करण्याचा प्रयत्न. सयाजी सर, पूर्वी महाराष्ट्रात खूप ठिकाणी देवराया होत्या आणि देवराया म्हणजे एक प्रकारची ऑक्सिजनची बेटं होती, तर ती बेटं खूप आता कमी झालीत. पण तुम्ही सह्याद्री देवराईच्या माध्यमातून हे पुन्हा एकदा ते वाण रुजवलंय असं आपण म्हणूया. तर याची कल्पना कशी काय तुम्हाला सुचली आणि आता त्याचं जे तुमच्या बीजाचं जे काही झाड झालंय तर ते तुमच्या समाधानाप्रमाणे आहे का?
सह्याद्री देवराई हे नाव म्हणजे काय, माझ्याबरोबर जे मित्र होते ते सगळे सयाजी सयाजी देवराई असं करत चाललं होतं, तर मला ते नको होतं, म्हणून मला ते सह्याद्री सुचला, कारण तो मुंबईपासून ते चेन्नईपर्यंत सगळा सह्याद्रीचा डोंगर रांग आहे, ते आपल्या सह्याद्रीचेच आहेत. आपण 30-40 ठिकाणी हे जे कामं होत आहेत त्याच्यामध्ये जास्तीत जास्त प्रजाती आपण करतोय, पण सगळ्यात हाईट म्हणजे सातारला आपण पोलिस गोळीबार मैदानामध्ये 1000 प्रजाती करायचा प्रयत्न केला, आपण 650 प्रजाती तिथं तयार केलेल्या आहेत.
हो.
पण अचानक पोलीस डिपार्टमेंट आणि शासनानं तिकडे दुर्लक्ष करायचं ठरवलंय आणि काम जरासं थांबलंय ज्या पद्धतीने, म्हणजे मी बर्मिंगहमला गेलो होतो शूटिंगला आणि मला तिथं एक बायोडायव्हर्सिटी पार्क बघितला आणि असं आपल्याकडे व्हावं आणि त्यासाठी रस्ते कसे असावेत, बघावं कसं, चालावं कसं, परंतु शासनाचं ज्या पद्धतीने मदत हवी आहे किंवा डिपार्टमेंटची ती होत नाही. माझ्यासारख्या माणसाला जर असा त्रास होत असेल तर जे नवीन नवीन छोटे छोटे कार्यकर्ते आहेत, जे जेन्युइन आहेत, फक्त त्यांना चेहरा नाही, त्यांची तर काय परिस्थिती असेल. फार अवघड होतं की शासकीय रूल बघितले तर त्या रूलमध्ये बसताना, फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या रूलमध्ये बसताना, PWDच्या रूलमध्ये बसताना सामान्य कार्यकर्त्यांचे खूप हाल होतात.
हो. आज या ब्रँड्स ऑफ महाराष्ट्रामध्ये आम्ही अजेंडा महाराष्ट्राचा याविषयी पण चर्चा करतोय. तर पर्यावरणाच्या दृष्टीनं महाराष्ट्राचा अजेंडा काय असला पाहिजे? सरकार, उद्योजक किंवा सर्वसामान्य लोक यांनी या पर्यावरणाच्या रक्षणासाठी काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
मला आता हे माझ्या अशा खूप मुलाखती झाल्यात उद्योजकांबरोबर, पण अनुभव असा होता की तुम्ही चांगलं करता हे बरोबर आहे, पण आपण कसं जॉईन व्हायचं तर मला ते अजून नीट कळलं नाही. पण तुम्ही जर खरोखर आता कसं की ज्यांना पुरस्कार मिळाले ते निघून जातात, जे राहिले ते फक्त पुरस्कार घ्यायचेत म्हणून थांबलेत की काय असं होतं. आणि आपण आता समजा इथे प्रसाद बाबर आणि त्याच्यावर बाबर टेबल लावले, तुम्ही जर तुमच्या संस्थेत ठरवलं की CSR करायचं आहे, की तुम्हाला कुठल्या गोष्टीनं कॉन्ट्रीब्युशन करायचं आहे, तर इतकं आवडेल आम्हाला. कारण कसं आहे की मी एका जिल्ह्यात करतोय ते 20 जिल्ह्यांमध्ये मी करू शकेन. 5 लाख विद्यार्थी एका टार्गेट करतोय. मला सध्या तरी हा विषय करायचा आहे की कसंही करून मुलांच्या मनात झाड लावावं आणि मुलांनी पण ते झाड लावावं. तर
Yes sir.
कोण आलं?
हे मुरलीधर मोहोळ सर.
हा, मोहोळ साहेब आल्यामुळे जरा दुर्लक्ष करू नये, आता त्यांच्याकडे पण लक्ष देऊया. तर माझ्या मनात असं आहे की महाराष्ट्रातल्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या जवळ एक पिशवी द्यायची, एक रोप द्यायचं, बी द्यायचं आणि त्यांनी वर्षाने रोप तयार करून द्यायचं. तर ही योजना जास्तीत जास्त राबवायची. दुसरी गोष्ट, वृक्षप्रसाद योजना, जी का दुर्लक्ष करतात. मी मुख्यमंत्र्यांना 4 वेळा भेटलो, मी उपमुख्यमंत्र्यांना 4 वेळा भेटलो, मी सिद्धिविनायकच्या मंदिरात 10 हेलपाटे घातले, मी 50 हेलपाटे दगडूशेठ हलवाईच्या मंदिरात घातले. आणि जे लोक अभिषेक करतात त्यांना फक्त एक रोप प्रसाद म्हणून द्यायचं आणि मग प्रसाद ते टाकून देत नाही ना माणूस, श्रद्धेनं तो लावतो. पण त्याच्यासाठी दगडूशेठ हलवाईवाले खर्च करायला तयार नाहीत, त्याच्यासाठी सिद्धिविनायकवाले तयार नाहीत. गव्हर्नमेंटची मंदिर आहेत, तुळजाभवानी असेल किंवा महालक्ष्मीचं असेल, तिथं या पद्धतीने योजना केली तर खूप चांगली देशी झाडं लागतील. पण त्याच्यासाठी खर्च कोणी करायचा?
हां.
आणि आम्ही वैयक्तिकरित्या खर्च करून दगडूशेठ हलवाईला 2-3 वर्ष आम्ही करतोय. आता असं वाटतं की हे आपलीच जबाबदारी, तुम्हाला लय हौस आहे तर करा.
<laughs>
सिद्धिविनायकला करोडो रुपये त्यांच्याकडे येत असतात, महालक्ष्मी असेल, इकडे असेल, पण ह्या प्रोजेक्टसाठी कोणी हेल्प करत नाही. आणि मग प्रश्न पडतो की आपल्याला योजना तर चांगली आहे, ही मुलांची योजना चांगली आहे, पण प्रॅक्टिकल राबवताना थकायला होतं. म्हणजे माझ्याकडे जर 2 माणसं कामाला ठेवली तर त्यांचे पगाराचे प्रश्न पडतात, आपण स्वतःच किती करायचं असतं.
हां.
अशी 40 माणसं जर माझ्याकडे कामाला असतील तर मी महाराष्ट्रभर व्यापून चांगलं काम करू शकेन ना.
आज इथं महाराष्ट्रभरातले उद्योजक आहेत, सरकारी अधिकारी आहेत, प्रशासकही आहेत. तर यांना जर सह्याद्री देवराईला तुमच्या संस्थेला मदत करायची असेल तर त्यांनी ती कशा प्रकारे मदत करावी, त्यासाठी काय संपर्क कसा करावा, काय करावं?
इथं टेबल आहे, या टेबलवरती प्रसाद बाबर आणि तेजस्विनी बाबर आहेत. त्यांच्याकडे तुमचे जर कार्ड दिलं, नंबर दिले आणि तुम्ही सांगितलं आपण कशा पद्धतीने एकत्र येऊ शकू, CSRची यंत्रणा कशी राबवता येईल किंवा तुम्हाला डोनेशन देता आलं तर ते कसं करता येईल, तर याच्यातनं जर पुढे जाता आलं तर हे काम मला खूप वाढवता येईल आणि अजून चांगल्या प्रकारे करता येईल. म्हणजे मुलांना चांगलीच फ्लॉवर पॉटसारखं जर वाटलं की हे रोप आपल्या समोर वाढतंय आणि एक वर्षभर त्याने वापरलं तर त्याला 1 रुपया काय पिशवीमागं खर्च करायला पाहिजे. तर मग 5 लाखासाठी 4 लाखाच्या तर पिशव्याच लागत आहेत. मग 4-10 लाखाच्या बिया आणायच्या असतील तर मग त्या मागवताना त्याचा खर्च, ते अन्न नेणं, ट्रान्सपोर्ट, ते दर महिन्याला त्याचा अपडेट बघणं, काय झालंय काय नाही, त्याच्यासाठी पॉवर माणसं पाहिजेत ना. तर ह्या माणसांना तुम्ही सगळ्यांनी वाटलं की बाबा हे चांगला प्रोजेक्ट आहे आणि सपोर्ट केला तर मला खूप आवडेल आणि तुम्ही करावा अशी एक मी तुम्हाला नम्र विनंती पण करेन.
वा, आपण सयाजी सरांच्या आव्हानाला नक्कीच प्रतिसाद देऊ. सयाजी सर, शेवटचा प्रश्न विचारतो की maharashtra हरित maharashtra होण्यासाठी किंवा उद्याच्या maharashtra साठी तुमचं स्वप्न काय?
हे मुलांनाच तयार करणं आणि जर कोणाला पर्यावरणाचं वाटत असेल या, कारण माझा असा अनुभव आहे की जे करोडपती आजूबाजूला मी ज्या बिल्डिंगमध्ये राहतो किंवा मोठे असतात ह्यांना दुसऱ्यांना सांगण्यात जास्त इंटरेस्ट आहे. अशा टक्केवारी फार कमी आहे की जे स्वतः इन्व्हॉल्व्ह होऊन काम करतात, बाकी दुसऱ्यांना सांगण्यात आणि तुम्ही करण्यात आणि तुमचं कौतुक करण्यात वेळ होतो. त्याच्यामुळं खूप म्हणजे हजारो maharashtra तल्या देवळांचा प्रश्न साधा मी म्हणतोय की देवळांच्या हजारो एकर जमीन पडू नये, त्यांच्याकडे जागा आहे, पाणी आहे, श्रद्धा आहे, माणसं आहेत, तेवढ्या जागा जरी ताब्यात दिल्या ना तरी पूर्ण maharashtra हिरवागार कितीतरी चांगला होईल. म्हणजे तुळजाभवानीची 1100 एकर जमीन आहे, यांची 500 एकर जमीन आहे, परंतु शासकीय लेवलला मला कुठला तरी असा एक अधिकार पाहिजे की सातारवरनं पत्ता बदलायचा म्हटला तर धर्मदाय आयुक्तांच्या तिकडे 1.5 वर्ष प्रकरण पडून राहतं. तर अशा वेळेला आपण काय करायचं असतं, अशा गोष्टी सुचत नाहीत. पण ह्या अडचणी मला कधीच अडचणी वाटत नाहीत, जशा पद्धतीने होईल तसं सपोर्ट किती करोत किंवा नको करोत, मला काय करायचं हे नक्की माहिती आहे. त्यामुळं आपल्या पद्धतीने होत आहे आणि समाधानकारक काम चालू आहे. अजून जर वाढलं तर अजून चांगलं समाधान होईल एवढंच.
खूप धन्यवाद सर. या मुलाखतीचा शेवट आपण मंगेश पाडगावकरांच्या एका कवितेनं करूया. ज्यांची हृदये झाडांची त्यांनाच फक्त फुले येतात, तेच वाढतात प्रकाश पितात, तेच ऋतू झेलून घेतात. ज्यांची हृदये झाडांची त्यांनाच फक्त फुले येतात, तेच फक्त गुच्छासारखा पावसाळा हुंगून घेतात. तर ज्यांचं हृदयच झाड आहे त्यांच्या हृदयाला नक्कीच फुलं येतील. आणि सयाजी सर, तुम्ही इतकी वर्ष जे काम करताय ते काम असंच पुढं जात राहील आणि maharashtra तले उद्योजक, सरकारी नेते, प्रशासक आणि सर्वसामान्य नागरिक सुद्धा तुमच्या या सगळ्या उपक्रमाला नक्कीच पाठबळ देतील अशी आशा करतो आणि थांबतो. धन्यवाद.
लहान मुलांसाठी एक गाणं तयार केलंय, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आहे की मुळांचे कुळं घेऊ खोडांचे बळ होऊ, झाडांचे गुण घेऊ झाडांचे गुण घेऊ, गोष्टी आहेत पानोपानी सांगू आम्ही कानोकानी, बियांच्या खानाखुना पेरू आम्ही राणीवनी, इवली जरी होऊ सावली तरी होऊ, मुळांचे कुळ घेऊ, खोडांचे बळ होऊ, झाडांचे गुण गाऊ, झाडांचे गुण घेऊ. कधी होऊ पारंबी, कधी होऊ फांदी, हिरव्यागार जगाची होऊ आम्ही नांदी. घास आम्ही देऊ, श्वास आम्ही होऊ, मुळांचे कुळ घेऊ, खोडांचे बळ होऊ, झाडांचे गुण घेऊ, झाडांचे गुण घेऊ. यूट्यूब चॅनलला हे खास मुलांसाठी गाणं तयार केलं आहे, मुलांसाठी लिहिलेलं आहे, तर त्याच्यावरती ते तुम्ही बघाच. आणि ते मुलांसाठी गाणं, मुलांसाठी प्रतिज्ञा आणि मुलांसाठी बिया आणि मुलांसाठी पिशव्या, यातून महाराष्ट्रात चांगला फरक पडेल अशी अपेक्षा वाटते. धन्यवाद.
सयाजी सर, खूप खूप धन्यवाद. वेळात वेळ काढून तुम्ही या ब्रँड्स ऑफ महाराष्ट्राच्या कार्यक्रमात सहभागी झालात आणि आपल्या देवराईबद्दलही आम्हाला माहिती दिलीत. खूप मोलाचा उपक्रम आपण राबवताय. आपल्याला या पुढच्या कार्यासाठी शुभेच्छा. मंदार, आपलेही आभार.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.